ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महानगरपालिका जलनिस्सारण विभागाचा भोंगळ कारभार, 4 दिवस नादुरुस्त गाडी, सादिक पठाण यांचा आंदोलनाचा इशारा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका जलनिस्सारण विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे.
मिरज जलनिस्सारण विभागाची गाडी गेल्या 4 दिवसापासून नादुरुस्त अवस्थेत आहे. विशेष म्हणजे ही गाडी एका खासगी रुग्णालयात काम करत असताना तिचे नोझल तुटलं आहे, असा थेट आरोप जनसुराज्य अल्पसंख्याक अध्यक्ष सादिक पठाण यांनी केला आहे. गणेश उत्सव तोंडावर असताना नागरिकांच्या सोयीसाठी असलेले हे वाहन खासगी रुग्णालयाच्या कामासाठी का पाठवलं गेलं, असा सवाल उपस्थित होत आहे. याबाबत मनपाकडे कोणतीही पावती किंवा अधिकृत नोंद आहे का, असा सवाल उपस्थित केला आहे. अशा स्थितीत ही गाडी रुग्णालयात कामासाठी कशी पोहोचली, कोणाच्या आदेशावर ही गाडी पाठवली गेली, याचा खुलासा व्हावा. शहरातील ड्रेनेज समस्या गंभीर असताना आणि मनपाला कर भरणारे मिरजकर नागरिक वेठीस धरले जात असताना खाजगी कामे करण्यामागे कोणता हेतू आहे, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित होत आहे. यामध्ये प्रभारी ड्रेनेज मेस्त्री यांच्यावर विशेषतः बोट दाखवलं जात आहे. तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी होत आहे. दरम्यान वाहन तातडीने दुरुस्त करून कार्यान्वित न केल्यास मिरज विभागीय जलनिस्सारण कार्यालयात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जनसुराज्य अल्पसंख्याक मिरज शहराध्यक्ष सादिक पठाण यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, मी सादिक पठाण, जनसुराज्य शक्ती पक्ष अल्पसंख्याक सेलचा मिरज शहर अध्यक्ष. आज रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या जलनिसारण विभागाचा मिरज विभागातील एक भोंगळ कारभार लोकांसमोर आणण्यासाठी आज मी इथे उभा आहे. माझ्या मागील जे जलनिसारण विभागाची उपसा करणारी गाडी उभी आहे ती मागील सोमवारपासून एकाच जागी थांबून नादुरुस्त आहे. तर ती गाडी एका रुग्णालयात, खाजगी रुग्णालयात प्रभारी ड्रेनेज मिस्त्री यांच्या आदेशाने काम करतेवेळी नादुरुस्त झालेले आहे. परंतु ऐन सणासुदीच्या गणपती उत्सव तोंडावर असतेपैकी मिरज शहरातील समस्या मोठ्या असतेपैकी खाजगी रुग्णालयात सदर वाहन पाठवण्याचा अधिकार कुठल्या अधिकाऱ्याने दिला ते लोकांसमोर आला पाहिजे. जर का प्रभारी ड्रेनेज मिस्त्री प्रमोद सरवदे यांनी आपल्या मर्जीप्रमाणे तो वाहन तिथे पाठवला असेल तर त्यांना अधिकारी कोणी दिला एवढा मोठा? एकाच ठिकाणी 25-25 वर्षे काम करून मालकाप्रमाणे वागणाऱ्या प्रमोद सरवदे ह्याची लवकरात लवकर आयुक्त यांनी बदली करावी आणि ऐन गणेश उत्सव काळामध्ये जे लोकांना त्रास होणार आहे त्या लोकांच्या त्रासाची दखल घेऊन लवकरात लवकर सदर वाहन दुरुस्त करून जे दोषी कर्मचारी आहे त्याची लवकरात लवकर बदली करण्यात यावी. अन्यथा जनसुराज्य शक्ती पक्षातर्फे जलनिसारण विभाग मिरज कार्यालयात तीव्र प्रकारचं आंदोलन करण्यात येईल. कृपया याची आयुक्त यांनी नोंद घ्यावी.